So hey guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे अमच्या गावची जत्रा आणि आता आम्ही चाललो आहे गावदेवी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. गुंजू आणि मी ब्लॉग लेट चालू केले, ब्लॉग दुपारी चालू केले. दर्शन घेऊन आलो, आता गुंजूला घेऊन चाल, गुंजूला घेऊन परत चाललो आहे. आता पहिले जाणार आहे पिंपलघरला जानुबाई मातेच्या मंदिरामध्ये, त्याच्यानंतर आपले गावदेवी मातेच्या मंदिरामध्ये जाणार आहे. सकाळी जाऊन मी कोंबडा वगैरे सर्व कापून आणले, नारळ फोडले, सगळं केले. आता परत चालू आहे. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. सकाळी गेलेलो तर ब्लॉगच चालू करायला भेटला नाही. आता चालू करते. मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती, मोबाईल स्विच ऑफ झाला. गावांच्या येले आता कोंबडे वगैरे कापलेत त्यांचे, घाण साफ घाण फेकून आली. पोचले आता पिंपळगडला दर्शन घ्यायला आणि गुंजू पण आले बघू शकता. आणि इथं भरपूर सारे बैल पण आणलेले आहेत. इकडे बघा. आता मी आलेलो आहे आपले कुलदैवत देवाऱ्यामध्ये दर्शन घेण्यासाठी, बघू शकता. एलकोट दुकानावाले आणि ओले बिर्याणी आला ते नाही आले.
बेर नाही, सामान झालं.
कसं जरा इथं काही बिल दानबिन कर जरा. हे बघ, महाराज मस्त ठेवले, दुलपून बसले आता जरा.
टेकलं बघ.
काय टाकले? टाक ना जरा.
निंगूर टेकलं ते का?
आणि आपले पैसे आले ना तर. आत्यांचे जेवायला आले मस्त. आता आम्ही ताई सवी आता आता ताई सवी नाचले ना रात्री जाम पालखीला. मला पालखीला काही भेटलाच नाही, बाहेर गेलतो त्याच्यामुळं. तर आता वहिनी, आता यावर्षी नवीनच मेंबर आहे वहिनी. आमचा दादा बाबू झोपले आमचा. बाबूचा बाप्पा मोबाईल मध्ये लाईव्ह बघतो, तिथं मंदिरात लाईव्ह बघत. बाबू पीठ झोपले.
आमच्या आत्याने काय काय बनवले बघू आता. आत्याने जेवायला बोलवले मला. ह साफसफाई ह किचन वर. वहिनीला आणल्यावर का फायदा झाले.
अरे नाही
वहिनी बघ किती खुश होणार आहे. वहिनी किती खुश झाले बघ ना, ब्लॉग मध्ये येणार होत. अरे असती हात कपशील. तुमचं बाबू आले ना, बाबूची पहिलीच जत्रा आहे.
बघते बंबा कशा चंगो मंगो बघते.
आय कर, I I I I करायला शिकवतो त्याला आता. तो सांगतो कोण रे हाल करायला माझं. बघतो पण कसं इकडे बघ. हाल करीत तुझं नुसतं. हा मम्मीने घेतले काम करीत. आय कर, आय कर, आय कर पब्लिक. हाय. नुसतं हाल करीत बाबूचं नुसतं हाल.
आता लागला तर मारीन तुला.
बाबू. पेटी टाक दानपेटी.
हिरव्या साडीचा मान हा देऊ, आशीर्वाद हा आईचा घेऊ. सजवून तिला, वाढवून तिला, बघू तिची नवलाई. सजवून तिला, वाढवून तिला, बघू तिची नवलाई.
डोंगराची राणी माझी एकविराई, डोंगराची राणी माझी एकविराई.
फोटो नाही, फोटोला टाइम नाही.
माझी
तर हल्ली पाऊस पण खूप पडतं. संध्याकाळची मी गेलो पण नाही जत्रेमध्ये. आमची यावर्षी जत्रा पण नाही, थोडा दादाचं हे झाले त्याच्यामुळे जत्रा नाही गेली आम्ही, जास्त गेलो पण नाही जत्रेमध्ये. आणि यावर्षी आमंत्रण पण आम्ही कोणाला केला नाही आणि कोणाला बोलवलंच नाही. त्याच्यामुळे जे होतं ते दुपारीच आम्ही मानपान सगळं दिला आणि आता घरातच जेवण वगैरे केला. बस बस एवढाच ब्लॉग, ब्लॉग एंड.